नमस्कार, मी शुभांगी पाटील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे Divya Belgaum Chandgad live news म्हणजे D B C live news. Karnataka विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दरम्यान महाराष्ट्र एकीकरण समितीच्या महामेळाव्यास परवानगी नाकारून कर्नाटक सरकारने मराठी भाषिकावर दडपशाही केली आहे. या कृतीचा निषेध करण्यासाठी समितीचे शिष्टमंडळ केंद्र सरकारकडे आणि पंतप्रधानांकडे पाठपुरावा करणार आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व पक्षीय खासदारांनी एकत्र येऊन गृहमंत्री व पंतप्रधानांची भेट घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत निवडून आलेल्या नवनिर्वाचित आमदारांना सीमाप्रश्नाची जाणीव करून देण्याचा प्रयत्न नागपूर दौऱ्यात करण्यात येणार आहे. नागपूर येथे होणाऱ्या या आंदोलनात चंदगडचे नवनिर्वाचित अपक्ष आमदार शिवाजी पाटील यांनी सर्वतोपरीने सहकार्य करण्याचं आश्वासन समितीच्या नेत्यांना दिलं आहे. इच्छुक कार्यकर्त्यांनी नागपूर अधिवेशनात सहभागी होण्यासाठी सागर पाटील नव्याण्णव चौसष्ट सत्याहत्तर पंच्याहत्तर पासष्ट, महादेव पाटील चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेपन्न पंचावन्न अठ्ठावीस तसेच आनंद आपटेकर अठ्ठ्याण्णव ऐंशी तेरा अकरा तेवीस यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहनही यावेळी करण्यात आलं. नागपूर येथे होणाऱ्या महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनात सीमाप्रश्नी पाठपुरवठा करण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीचं शिष्टमंडळ व कार्यकर्ते सतरा डिसेंबर रोजी नागपूरला धडकणार आहेत. महाराष्ट्र मागील तीन वर्षात आपल्या सत्ता संघर्षात अडकून पडला होता. त्यामुळे महाराष्ट्र शासनाचं सीमा प्रश्नाकडे संपूर्णपणे दुर्लक्ष झालं आहे. मात्र सध्या महाराष्ट्रात एक स्थिर सरकार मिळालं असल्यामुळं आता तरी नवीन सरकार सीमा प्रश्नाकडे गांभीर्यानं बघेल यासाठी योग्य तो पाठपुरवठा करण्यासाठी महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची भेट घेऊन सीमा प्रश्नासंदर्भात चर्चा करण्यात येणार आहे. समितीचे नेते रणजित चव्हाण पाटील यांच्या नेतृत्वाखाली रमाकांत कोंडुस्कर, महादेव पाटील, सागर पाटील, आनंद आपटेकर यांच्या.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.